नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पर्यटनाच्या विषयावर तास घेणार आहोत. पर्यटन, आपल्याला वाटते बाहेर परदेशामध्ये पर्यटन करायला भरपूर पैसे लागतात, आपलं बजेट भरपूर जास्त असावं लागते, पण असं काही नाही. भारताचा जो रुपया आहे त्यापेक्षा कितीतरी देशांचं चलन हे भारताच्या रुपयापेक्षा मूल्य त्यांचं अतिशय कमी आहे. असे कोणते देश आहेत? असे खूप देश आहेत, परंतु आज मी अशा 10 देशांची नावं सांगणार आहे की ज्यांचं मूल्य भारताच्या रुपयापेक्षा अतिशय कमी आहे. तर सर्वात कमी मूल्य, भारताच्या रुपयापेक्षा सर्वात कमी मूल्य असलेला देश आहे म्हणजे इराक. भारताचा 1 रुपया म्हणजे त्याच्या देशाचं जे चलनाचं मूल्य आहे ते 576 रुपये इतकं कमी आहे. म्हणजे भारताचा 1 रुपया तर त्यांचे 576 एवढं त्यांचं मूल्य कमी आहे. आणि बरं, ह्या देशामध्ये बघण्यासारखं अत्यंत आहे, फार प्राचीन आहे हे शहर. बॅबिलॉन, बगदादसारखी शहरं या देशामध्ये बघण्यासारखी आहेत, म्हणजे पर्यटनासाठी अत्यंत उत्तम असं हे शहर आहे. दुसरं आहे व्हिएतनाम. अतिशय सुंदर देश आहे व्हिएतनाम. आकर्षक समुद्र किनारे आहे तिकडे आणि बघण्यासारखी प्रचंड अशी खूप प्रेक्षणीय अशी सुंदर स्थळं आहेत. आणि या देशाचं मूल्य आहे आपल्या 1 रुपयाबरोबर त्यांचे 284 इतकं त्यांच्या चलनाचं मूल्य आपल्या रुपयापेक्षा कमी आहे. म्हणजे आपलं 1 रुपया त्यांचे एवढे रुपये, म्हणजे तुम्ही इतक्या कमी बजेटमध्ये जाऊन त्यांच्या देशामध्ये फिरून येऊ शकता. तिसरा आहे इंडोनेशिया. इंडोनेशिया हा तर तसं भारताला जवळचाच देश आहे, उत्तम पर्यटन स्थळ आहे, <coughs> बघण्यासारखी अनेक पर्यटन स्थळे ह्या देशामध्ये आहे. आणि आपला 1 रुपया म्हणजे त्यांचे 194 इतकं त्यांचं चलनाचं मूल्य भारताच्या रुपयापेक्षा कमी आहे. आपला 1 रुपया म्हणजे त्यांच्या चलनाचं मूल्य 194 एवढं आहे. चौथा देश आहे पॅराग्वे. पॅराग्वे इथे तर बघण्यासारखं खूप आहे. घनदाट जंगले आहेत, धबधबे आहे, समुद्रकिनारे आहेत, अतिशय सुंदर आहे हा पॅराग्वे देश. तो दक्षिण अमेरिकेमधला हा देश आहे. आणि ह्याचंही मूल्य भारताच्या 1 रुपयापेक्षा, ह्यांचं भारताचा 1 रुपया तर ह्यांचे आहेत 87 रुपये जवळजवळ 63 पैसे. आता हे जे मी मूल्य देते ते तुम्हाला माहिती आहे, चलनाचं मूल्य सारखं खालीवर खालीवर कमी जास्त होत असते. हे जे आज देते उद्या कदाचित त्याचा अजून थोडा फेरफार होऊ शकतो, परंतु त्यांच्या चलनाचं मूल्य हे भारतापेक्षा कमी आहे, भारताच्या रुपयापेक्षा.
कंबोडिया पाचवा देश आहे. कंबोडिया उत्कृष्ट वास्तुशिल्पे आहेत, मंदिरे आहे, खूप सुंदर आहे कंबोडिया देशसुद्धा. त्यांचं चलनाचं जे मूल्य आहे म्हणजे भारताचा 1 रुपया तर त्यांचे 55.86 एवढं त्यांचं चलनाचं मूल्य भारताच्या रुपयापेक्षा कमी आहे आणि बघण्यासारखा कंबोडिया अतिशय सुंदर देश आहे. खूप छान छान मंदिर आहे तिथे. पुढचं आहे कॉस्टारिका. कॉस्टारिका देश अत्यंत रोमांचकारी असं वन्यजीवन, खूप छान तिथे जंगल आहे, खूप छान तिथे सफारी करता येते, अतिशय सुंदर देश आहे. ह्यांचं मूल्य जे आपल्या 1 रुपयाबरोबर त्यांचं 6.47 इतकं त्यांच्या चलनाचं मूल्य आपल्याबरोबर 1 रुपयाबरोबर आहे. हंगेरी. हंगेरी हा जो देश आहे रॉयल आर्किटेक्चर आहे, तिकडची लोक मैत्रीपूर्ण आहे, आदरातिथ्य अतिशय सुंदर करतात तिथे लोकांचं, त्यामुळे हाही देश जो आहे हंगेरी अगदी बघण्यासारखा आहे. आणि त्यांच्या चलनाचं मूल्य आहे आपल्या देशाबरोबर त्यांचं आहे 4 पॉईंट जवळजवळ 35, 4.35 इतकं त्यांचं चलनाचं मूल्य. आपला 1 रुपया तर त्यांचे 4.35. पुढे दक्षिण कोरिया, नाव तर खूप मोठं आहे, देश अतिशय सुंदर आहे, नयनरम्य लँडस्केप आहे तिथे, तिथे शांत मंदिरं आहे, तिथे वातावरणच एकदम शांत असते, त्या देशाला शांततेचा देश वगैरे असे म्हटलं जातं. तर ह्या देश पण आपण बघू शकतो. त्यांच्या चलनाचं मूल्य आपल्या 1 रुपयाबरोबर 16.10 इतकं आहे. आपला 1 रुपया त्यांचं 16.10. श्रीलंका आपला शेजारील देश दक्षिणेकडे, तिथेही जाऊ शकता. अगदी रामाशी निगडीत सर्व स्थळे तिथे बघता येतील. त्याच्यानंतर रावण धबधबा, आणखीन बरीच काही तिथे मंदिरं वगैरे बघण्यासारखं खूप छान आहे श्रीलंकेमध्ये सुद्धा. आणि श्रीलंकेचं मूल्य आहे आपल्या भारताच्या 1 रुपयाबरोबर त्यांचं आहे 2.72. जपान आशिया खंडातला श्रीमंत देश आणि तंत्रज्ञानामध्ये सर्वोत्तम देश. सर्वोत्तम देश म्हणजे तिकडे तंत्रज्ञानाच्या सगळ्या तुम्हाला सगळं जे काही चमत्कार तिकडे तुम्हाला बघायला मिळतील. अतिशय सुंदर देश आहे. याचंही चलनाचं मूल्य भारताच्या रुपयापेक्षा कमी आहे. कधी कधी म्हणतात ना, काही गोष्टी खूप मौल्यवान असतात, अमूल्य असतात, तशातला हा जपान आहे. जपानचं मूल्य आहे 1.77. भारताचा 1 रुपया तर त्यांचं 1.77. असे अजून अनेक देश आहेत त्यांचं भारताच्या रुपयापेक्षा त्यांचं चलन जे आहे, चलनाचं मूल्य जे आहे ते कमी आहे. नेपाळ आहे, पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, असे बरेच देश आहेत. पण हे काही देशांची नावं मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे जिथे तुम्ही पर्यटनाला जाऊ शकता आणि त्यांच्या चलनाचं मूल्य हे भारताच्या रुपयापेक्षा दिलेलं आहे तितकं कमी आहे. व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.